बेलेगावामध्ये जो जो इच्छित नसलेला असा प्रकार खऱ्या अर्थानं दोन दिवसापूर्वी घडला आणि हा प्रकार घडत असताना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी हिंदू लोकांना कशी चेतावणी देता येईल, हिंदू कसा पेटला जाईल, याच्यासाठी हे सगळे कृत्य करणारी जी मंडळी आहे त्यांच्या निषेध म्हणून खरं तर आज या ठिकाणी आपण मूकमोर्चाचं आयोजन केलं. या ठिकाणी खरं तर मी साहेबांना विनंती करतो की आत्तापर्यंत अनेक वेळा घटना घडल्या, अनेक वेळा गुन्हे दाखल झाले, परंतु अज्ञान व्यक्तीवरतीच आत्तापर्यंत गुन्हे दाखल झाले. या ठिकाणी त्या लोकांची एक टीम तयार करा, कमिटी तयार करा आणि त्यांना सक्तीने सांगा की इथून पुढे जर असे प्रकार घडले तर त्या ठिकाणी तुम्ही दहा लोक वीस लोकांवरती गुन्हा दाखल केला जाईल. कारण आपण प्रत्येक वेळेस आता हे चेतावणीखोर कामं चालूच झालेले आहे. हिंदुत्वाचं काम त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी बजरंग दलाच्या माध्यमातून असन, विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून असन या ठिकाणी होत आहे. खरं तर आज या मूकमोर्चाला त्यांनी हाक दिली आणि त्या हाकेला आपण सर्वांनी साथ दिली. मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
काल जी घटना घडली त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. मागच्या वेळेस पण घटना घडली, त्यानंतरून महावीर जयंती होती, हनुमान जयंती होती. तीन दिवस आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार जात होतो. तायडे साहेबांना मी एकच विनंती करतो, मागच्या वेळेस जो गुन्हा दाखल केलता तो अज्ञात व्यक्तीवर केलता, त्याच्यावरती काहीच प्रोसेस झाली नाही. किंवा त्याच्यावरती दोन तीन जणांना गुन्हे दाखल झाले असते तर आत्ता याची तीव्रता कमी झाली असती. आत्ता पण अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल होतोय, पण त्याच्यामध्ये नाव कोणाचंच येत नाही. अख्ख्या गावाला माहिती काय चाललंय इथं. प्रत्येक वेळेस गाड्या पकडल्या जातात, गाड्या धरल्या जातात, चार जणांची नाव येतात. मग आपल्याला सुद्धा माहिती का इथं काय काय होते. प्रथम म्हणजे पहिल्यांदाच एवढी लोक गोळा झालेत. मी बेल्हे ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो. आणि याच्यावरती तायडे साहेबांनी लवकरात लवकर जे कोण दोषी असेल त्यांच्यावरती कडक कारवाई करायची, म्हणजे पुढल्या वेळेस काही घटना घडणार नाही. खरं आहे की खोटं आहे? आत्ता जर समजाय ना कडक कारवाई केली तर भविष्यात पुढे काही घटना घडणार नाही आणि आत्ता शांततेचा मार्ग आहे, भविष्यामध्ये याचा उद्रेक होऊ शकतो. याच्यासाठी तायडे साहेबांना मी विनंती करतो, आपण याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी व जे कोणी दोषी असेल त्याला गावासमोर आणावं, कळून द्या तरी कोण आहे नक्की. एवढं बोलतो व थांबतो.
प्रथमतः सर्व हिंदू बांधवांचं मी सहर्ष स्वागत करतो व ज्या बेल्हे गावाने आपल्या ह्या बंदला प्रतिसाद दिला त्यांचे अभिनंदन अभि ऋण व्यक्त करतो. माझ्या आधीच्या वक्त्यांनी ज्या गोमातेबद्दल खरं तर सांगितलं, जी गोष्ट बेल्हे गावाची निंदनीय घडली, खरं तर सगळ्यांनी सांगितलं दोनदा घडली, तीनदा घडली, पण याच्या अगोदर साहेब दोन हजार नऊला देखील ह्या गाई कापण्याचं षडयंत्र ह्या गावात रचलं गेलं व ती गाई कापली गेली. खरं तर पहिली दंगल जी झाली ती दोन हजार नऊला झाली. त्या नेमकी त्या दिवशी नेमकी सोमवार होता, संपूर्ण गाव बंद ठेवण्यात आलं होतं. त्या दिवशी एवढी दंगल मोठी झाली की त्या आपल्या हिंदू लोकांवर पण काही गुन्हे दाखल झाले, त्यावेळी मोहम्मडन समाजांवर काही गुन्हे दाखल झाले. ज्यांनी कोणी हे निंदनीय कृत्य केलं त्यात एक धर्म भरायला जात नाही. त्याच्यामध्ये तुमच्या आमच्यासारखे जे नोकरी पाण्याला जे धंद्याला लागतात ते सुद्धा तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केले तर त्यांचे पण उद्याचं भवितव्य खरं तर अवघड होतं. माझी तुम्हाला याच्यातून खळखळ कळकळीची विनंती आहे, ज्या खरं तर गोमातेला आपण गाई माता मानतो, खरं तर तेहतीस कोटी देवांचं ज्या गायीच्या शरीरात आपले देव असतात आपण त्या गायीला गोमाता मानतो, त्या गायीला खरं तर चिरडलं जातं. त्या जागी जर आपली स्वतःची आई असती तर कसं वाटलं असतं याचा खरं तर प्रत्येकाने विचार केला पाहिजे. खरं तर माझ्या आधी सगळ्यांनी सांगितलं, निषेध व्यक्त केला, पण यात साहेब तुम्हाला आमची खरंच कळकळीची विनंती आहे, हे बेल्ले गाव हे बारा बलुतेचं गाव आहे, आमचं याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. शिवाजी महाराजांच्या काळातलं हे गाव, ह्या गावामध्ये सर्व गुण संपन्नांनी शांतता नांदत होती. ज्यावेळेस सरकारची स्थित्यंतर झाली, ज्यावेळेस हे दोन नंबर धंदे बंद झाले, त्यानंतर खरं तर हे षडयंत्र रचायला चालू झालं. त्यानंतर खरं तर यांनी काहीतरी आम्हाला डिवचायचं, आम्ही हिंदू धर्माने काहीतरी जायचं, भांडणं करायची, आमच्या गुन्हे दाखल करायचे आणि आमचे कुठेतरी पिढी बर्बाद करायची, खरं तर हे षडयंत्रातलं गेलं. त्यानंतर हे खरं तर आमच्या पशु ज्या गायीला मान आम्ही माता मानतो त्या गायीकडे हे गेले गेलं. आजपर्यंत आम्ही बैल कापत होते, म्हशी कापत होते, आम्ही काही बोलत नव्हतो, ठीक आहे, त्याला सरकारची मान्यता होती. मागे देखील आता बकरी ईदच्या निमित्तानं आम्ही काही ठिकाणी काही दोन तीन नियम मागे घेऊन आम्ही सुद्धा त्याला काही मान्यता दिली. पण जर आमच्या खरं तर आई वडिलांवर किंवा गोमाता आम्ही आई वडिलांसमोर ज्याला आई म्हणून मानतो त्या गोमाता येत असेल तर हिंदू धर्म शांत बसणार नाही. माझी सकल हिंदू धर्माला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, ज्याने कोणी हे षडयंत्र रचलं, ज्या कोणी ह्या मार्मिक समाजाने हे कोणी षडयंत्र रचलं त्याला तुम्ही खरं तर ठोस पावलं उचला, त्याला समोर आणा, भर चौकात त्याला त्यांना खरं तर त्याला तुम्ही काहीतरी त्याच्यावर गुन्हा नोंदवा व त्याला असं शासन करा की उद्याच्या भविष्यात देखील गाय काय गाय गायचा ग सुद्धा त्याला खरं नियात आठवण आली पाहिजे की गाय उकडू सुडी उतरताना. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. याच्यानंतर खरं तर साहेबांना सुद्धा विनंती करतो, याच्यानंतर तुम्ही एक शासन करा, गोट्या भावानी सांगितलं तशी एक कमिटी नोंदवा, त्या कमिटीवर खरं तर एक तर आमचं जुन्नर तालुक्यात हे बेल्ले गाव तुम्ही इटलीसला आणले, काही जरी सण आला ते इथं पिंजराच्या पिंजरा येतात. अहो हे आमचं बेल्ले गाव, अहो सर्व गुण संपत्ताने बाजारी गाव, एक बाजार तर सर्व धर्मजातीने एक धर्म असणारं गाव, इथं पिंजराच्या पिंजरा आल्यानंतर कुणी विचारतं काय रे बा बेल्ल्यात पिंजरा चाललाय, म्हणजे आमचं एवढा हॉटलिस्टला गाव आलंय की तुम्ही गावाचं आमचं फार दुर् दुर्दैव करून टाकले आमच्या गावाला. मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, जर तुम्हाला हे बारा बोलते गाव शांत पाहिजे असेल, आमचं गाव गुन्हागोविंद नांदवत असेल तर प्रशासनाने ह्या असं कडक पाऊल उचला की हे जे कोणी कृत्य केलं निंदनीय त्याला भर चौकात शासन करा की उभ्या आयुष्यात त्याच्या सतरा पिढ्या सुद्धा यांनी केलं हे केलं नाही पाहिजे. व सर्वांना कळकळीची विनंती देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय गोमाता.
वास असणारी त्यामध्ये आपण तेहतीस कोटी देवतांचं दर्शन नाही घेतलं, पण एका गोमातेचं दर्शन घेतलं तरी आपल्याला देवदर्शन लागू होतं. अशा आपल्या पवित्र गोमातेचं बुधवार दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी जी क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि हत्या करून तिचं शिर आपल्या पवित्र अशा देवस्थानच्या ठिकाणी टाकण्यात आलं, त्यामुळे समस्त हिंदू बांधव हा मोठ्या संख्येने दुखावलेला आहे, मोठ्या दुःखात आहे आणि हा दुःखाचा उद्रेक होऊ नये यासाठी काल निवडक काय बेल्लेल गावातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन या समूहाला एकत्रित करून जरा थोडंसं शांतपणे थोडंसं निषेध व्यक्त करण्यासाठी काल थोडीशी मिटिंग घेऊन सर्वांनी एकत्रित येण्याचं आवाहन केलं आणि आज सकाळी दहा वाजता बरोबर भैरवनाथ मंदिराच्या आवारामध्ये, भैरवनाथ म्हणजे मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व हिंदू समाज एकवटला गेला आणि पोलिसांनी दिलेल्या पोलीस डिपार्टमेंटने दिलेल्या निदर्शनानुसार आपण सर्व जी रॅली आहे ती निषेध व्यक्त करत शांततेच्या मार्गाने येऊन इथे आज विसावा चौकात थांबलेले आहे आणि या विसावा चौकात निषेध सभा एक थोडीशी व्यक्त करत असताना काही सर्व लोकांनी, इथले काही निवडक लोकांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावना अत्यंत उद्रेकनीय होत्या, परंतु पोलिसांना सहकार्य करण्याच्या हेतूने आपण सर्व हिंदू बांधव आपली सहिष्णुतेचा आदर राखण्यासाठी, स्वाभि संविधानाचं पावित्र्य राखण्यासाठी आपण शांततेच्या मार्गाने आज निषेध रॅली पूर्ण केली आणि इथून पुढेही सहिष्णुतेच्या शांततेच्या मार्गानेच आपण जीवन जगत असताना आपल्या आईवडिलांच्या सर्व देवदेवतांच्या मार्गदर्शनानुसार, आशीर्वादानुसार आपण जीवन जगत असताना जे आपण आचरणात आपली शांतता आणतो, परंतु या शांततेचा कधीतरी उद्रेक होत असतो. पाठीमागे आता सागरभाऊ लामखडेंनी सांगितलं दोन हजार नऊ रोजी दोन हजार नऊ साली मला वाटतंय गो गोमातेची हत्या झाली होती आणि गोमातेच्या हत्येनंतर इथे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्यानंतर मोठा उद्रेक झाला होता आणि त्याचं रूपांतर एक दंगलीच्या रूपामध्ये झालं होतं आणि त्यावेळेस हिंदू बांधवांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले होते. परंतु या तालुक्याचे माजी सभापती आदरणीय स्वर्गवासी राजाभाऊ गुंजाळ यांच्या आव्हानानुसार आव्हानानंतर सर्व हिंदू बांधव जेथे आपल्या घरी जाऊन सर्वांनी शांतता घेऊन तो त्याला एक पूर्णविराम दिला होता. परंतु पाठीमागे दोन तीन महिन्यापूर्वी पण असाच प्रकार झाला आणि या प्रकारानंतर पुन्हा एकदा हिंदूंच्या भावना दुखवण्याचं काम झालं आणि परत बुधवारी रोजी पण बुधवारी परवा दिवशी पण असाच प्रकार झाल्यामुळे पुन्हा एकदा हिंदू भाव सर्वसामान्य हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्याचा उद्रेक होण्याच्या अगोदर पोलीस डिपार्टमेंटनी सागर भाऊनी, निलेश भाऊनी आणि माझ्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं आणि जो आरोपी आहे, जो आरोपी वारंवार असं करतो, मग आमच्याकडून दंगल होण्याचे संधी नाही आहे, आमच्याकडून कोणताही प्रकार घडत नाहीये, परंतु ते शिर आपल्या हिंदू धर्माच्या पवित्र अशा ठिकाणी नेऊन टाकून साहेब गोसावी साहेब तिकडनं काहीतरी प्रकार होतोय. म्हणजे वारंवार असा प्रकार झाला तर कधीतरी उद्रेक होईल नाही. उद्रेकाचा महाराष्ट्रात नाही तर भारत सुद्धा पिटू शकतो. या छोट्याशा या छोट्याशा आगीचा वणवा सुद्धा होऊ शकतो. मी तुम्हाला आवाहन करतो पोलीस प्रशासनाला की आपण लवकरात लवकर जो आरोपी असेल त्याला लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई करावी, त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला शोधून त्याच्यावरती कारवाई करून आम्हाला शांतता लाभेल, सर्वांचं मन समाधान होईल अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे. आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. स- समस्त हिंदू बांधव आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. मी सर्व हिंदू संघटनांच्या वतीने, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाच्या वतीने मी आपलं सर्वांना मनापासून ऋण व्यक्त करतो.